नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. अलीकडे मध्य प्रदेशचा विषय आला की मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांचं नाव अनेकांना आठवतं. मध्य प्रदेशमध्ये भाजपनं दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये चौहान यांच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढवली आणि दणदणीत विजयसुद्धा मिळवला. त्यासाठी विधानसभा निवडणुकांपूर्वी आणि प्रचारात सुद्धा भाजपनं आश्वासनांचा अक्षरशः पाऊस पाडला होता. शेतकऱ्यांना अच्छे दिन येतील असं आश्वासन सुद्धा दिलं होतं. पण वास्तवात मात्र मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांचा विश्वासघात सरकारनं केल्याचा आरोप करत मध्य प्रदेशमधील शेतकरी आणि शेतकरी संघटनांनी राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. आता Madhya Pradesh शेतकरी संघटनांनी असा इशारा का दिलाय असा प्रश्न तुमच्यापैकी अनेकांना पडला असेल, तर त्याचाही उत्तर सांगतो. मध्य प्रदेशचे विद्यमान मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या सरकारचा पहिला पूर्ण अर्थसंकल्प बुधवारी सादर करण्यात आला. मध्य प्रदेशचे अर्थमंत्री जगदीश देवडा यांनी हा अर्थसंकल्प विधिमंडळात मांडला. पहिला पूर्ण अर्थसंकल्प असल्यामुळं शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा होत्या, पण या अर्थसंकल्पानं शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर अक्षरशः पाणी फिरलं. या अर्थसंकल्पात भाजपनं विधानसभा निवडणुकांच्या प्रचारात दिलेल्या आश्वासनाचा साधा उल्लेख सुद्धा करण्यात आला नाही. त्यामुळं विरोधी पक्ष काँग्रेसनं अर्थसंकल्पावर जोरदार टीका केली, तर शेतकऱ्यांचा विश्वासघात केल्याचा आरोप करत शेतकरी संघटनांनी कंबर कसून मैदानात उतरण्याचा इशारा दिलाय. आता भाजपनं काय आश्वासनं दिली होती असाही प्रश्न तुमच्यातल्या अनेकांना पडला असेल. तर मध्य प्रदेशमध्ये सत्तेत आल्यानंतर भाताची खरेदी बोनसचं प्रति क्विंटल तीन हजार शंभर रुपयांनी करू आणि गव्हाची खरेदी दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल या दरानं करू असं आश्वासन भाजपनं दिलं होतं. तुम्हाला माहिती आहे, तांदूळ आणि गहू खरेदीचा मुद्दा मध्य प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत चांगलाच गाजला होता. भाजप आणि काँग्रेसमध्ये तर या दोन्ही मुद्द्यांवरनं, या दोन्ही पिकांच्या खरेदीवरनं चढाओढ लागली होती. भाजपनं तर सरकारी गहू खरेदीचं बॅनर सुद्धा लावलं होतं. मध्य प्रदेशमध्ये दुसरं एक लोकप्रिय आश्वासन भाजपनं दिलं होतं. ते आश्वासन काय होतं तर लाडली बहना आणि लाडली लक्ष्मी योजनेसाठी प्रति महिना महिलांना तीन हजार रुपये देण्याचं. निवडणुका झाल्या पण त्याबद्दल निर्णय काही झाला नाही, त्यामुळे अर्थसंकल्पात त्याची घोषणा केली जाईल अशी अपेक्षा नागरिकांना होती. पण या आश्वासनाचा मध्य प्रदेशमधील भाजप सरकारला विसर पडल्याचा आरोप आता विरोधकांनी केलाय. त्यात गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पापासून शेतकरी कर्जमाफीची चर्चा सुद्धा मध्य प्रदेशमध्ये जोरात सुरू होती, पण त्यावर Madhya Pradesh सरकारनं मौन बाळगलं आणि त्यावरून आता मध्य प्रदेशमध्ये पुन्हा एकदा भाजपला शेतकऱ्यांच्या संतापाचा सामना करावा लागू शकतो असं बोललं जात आहे. मग मध्य प्रदेशच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काहीतरी विशेष होतं का, तर तेही सांगतो. मध्य प्रदेशमध्ये सरकारनं लाडली लक्ष्मी आणि लाडली बहना या योजनेसाठी सव्वीस हजार पाचशे साठ कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळे यापुढेही या योजनेसाठी पात्र महिलांना दर महिन्याला एक हजार दोनशे पन्नास रुपये मिळणार आहेत. कारण मध्य प्रदेशमध्ये या योजनांचा लाभ विधानसभा निवडणुकीत भाजपला झाला होता. हीच ती योजना आहे ज्यावर आता महाराष्ट्रातील महायुती सरकारलाही स्वार होण्याची इच्छा दाटून आलेली आहे. कारण राज्यातही विधानसभेची निवडणूक अवघ्या चार महिन्यांवर आली आहे. त्यामुळं महायुती सरकारनं मध्य प्रदेशच्या या योजनेची उचलेगिरी करून महाराष्ट्रात योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. पण ते असो, मध्य प्रदेशच्या विषयाकडे येऊया. मध्य प्रदेशमध्ये सरकारनं अर्थसंकल्पात pik vima योजनेसाठी दोन हजार कोटी तर माती संवर्धनासाठी तीस कोटी, पशुपालक आणि गोशाळेसाठी पाचशे नव्वद कोटी इतक्या रुपयांची तरतूद केली आहे. दूध उत्पादकांसाठी प्रोत्साहनपर एकशे पन्नास कोटी, ऊर्जा क्षेत्रासाठी एकोणीस हजार कोटी तर सिंचनासाठी तेरा हजार पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची घोषणा या अर्थसंकल्पात मध्य प्रदेश सरकारनं केली आहे. पण या अर्थसंकल्पावर सोयाबीन आणि मूग खरेदीवरून टीका करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना सोयाबीन आणि मूग खरेदीसाठी तरतुदीची अपेक्षा होती, त्यामुळं किसान महापंचायतीचे नेते धाकड यांनी अर्थसंकल्पावर टीका करताना केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यावरही निशाणा साधलाय. दुसरीकडे पंजाब, हरियाणा, राजस्थान, Madhya Pradesh आणि महाराष्ट्र या राज्यांमध्ये शेतकरी आंदोलन उभं करण्याची तयारी असल्याची चर्चाही जोरात सुरू झालेली आहे. त्यामुळं पुढील काळात मध्य प्रदेशमध्ये शेतकरी आंदोलन उभं राहील अशी चिन्ह आता दिसू लागली आहेत. तर महाराष्ट्रातही विधानसभेच्या निवडणुकांच्या दरम्यान शेतकरी आक्रमक होतील अशी ही शक्यता आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांमुळे कांदा, सोयाबीन, कापूस आणि दूध उत्पादक शेतकरी जेरीस आलेले आहेत. विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांना खुश करण्यासाठी अर्थमंत्री अजित पवारांनी मोफत वीज, सोयाबीन कापूस मदत, दूध अनुदान अशा मोठ्या घोषणा केल्यात. एवढंच नाही तर महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत आणण्यासाठी मतदान करा असा प्रचारही त्यांनी सुरू केला आहे. पण शेतकऱ्यांमध्ये मात्र त्यांच्याबद्दल नाराजी आहे, कारण केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांमुळे शेतमालाचे भाव पडलेत. त्यात अलीकडे सूर्यफूल तेल, मोहरी तेल, दूध पावडर आणि मका आयातीची परवानगी देऊन केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठच चोळलंय. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे, पण अर्थसंकल्पात त्याची घोषणा काही अर्थमंत्री अजित पवारांनी केली नाही. महाराष्ट्रातही शेतकरी रस्त्यावर त्यामुळे उतरू लागलेत. दूध आणि कांदा दरवाढीसाठी नगरचे खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा जनआक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर बुधवारी धडकला. त्यात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. तर दूध दरासाठी राज्यात आंदोलन मोर्चा सत्र सुरू झालंय. थोडक्यात काय तर Madhya Pradesh असो वा महाराष्ट्र या सरकारांकडून शेतकऱ्यांना गाजरच देऊन खुश करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं चित्र आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? मध्य प्रदेशमधील सरकारचे निर्णय त्याला धरूनच महाराष्ट्र सरकार त्यांना जे काही कॉपी पेस्ट करतंय याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.